सकाळची वेळ होती. आकाशात हलकं धुकं, झाडांच्या पानावर पाण्याची थेंब आणि गावाच्या मागच्या बाजूला वाहणारी ती शांत नदी. तिच्या काठावर पाण्याचा मंद कलकच आवाज. नदीच्या पलीकडे हिरव्या शेतात सागर आपली बैल बांधत होता. उन्हात राबणं, पाण्यात चालणं आणि मातीचा सुगंध हाच त्याचा संसार होता. पण त्या सकाळी काहीतरी वेगळं होतं. समोरच्या बाजूला नदीकाठी एक मुलगी पाणी भरायला आली होती. ललिता. हातात पितळेचा लोटा, चेहऱ्यावर ताजं हसू आणि ओढणीचा टोक वाऱ्यात उडत होता. सागर क्षणभर थांबला. जणू काळ थांबून तिच्या चेहऱ्यावर येणाऱ्या प्रकाशाकडे पाहत होता. ती पाणी भरताना तिचं लक्ष नदीच्या लाटांवर होतं. त्यानं थोडं पुढं जाऊन विचारलं, "अगं, पाणी एवढं जड असतं का रोज उचलायला?" तिने डोळे वर केले. "हवं असतं ते जड वाटत नाही," ती म्हणाली. सागर थोडं हसला. "मग हे पाणी तुला हवंय, पण कोणीतरी असं आहे का ज्याच्याशिवाय मन कोरडं वाटतं?" ती लाजली, काहीच बोलली नाही, फक्त हसली. आणि त्या हसण्यातच सागर हरवून गेला. त्या दिवसानंतर तो रोज सकाळी थोडा लवकर उठू लागला. कारण त्याला मातीपेक्षा जास्त आता ती नदी आणि ती मुलगी आवडू लागली होती. कधी तो तिला पाणी भरताना मदत करायचा, कधी तिला पलीकडून नमस्कार म्हणायचा. हळूहळू दोघं ओळखीत आले. तिचं हसू, तिचं बोलणं, तिची चाल, सगळं सागरच्या मनात घर करून बसलं. एक दिवस तो म्हणाला, "ललिता, तू रोज ही नदी पार करू करून पाणी आणतेस. का गावातला विहीर नाही वापरत?" ती म्हणाली, "ही नदी माझ्या आईसारखी आहे. लहानपणापासून इथंच येते मी." "आणि तू?" तो हसून म्हणाला, "मी पण रोज येतो, पण आता कारण बदललंय." "काय कारण?" तिने विचारलं. "आता मी नदीसाठी नाही, तुझ्यासाठी येतो." तिचा चेहरा लाल झाला, पण हसून तिनं मान खाली घातली. हळूहळू त्यांचं बोलणं वाढलं. दुपारी कधी शेतात भेट व्हायची, कधी नदीकिनारी. गावातल्या लोकांना हळूहळू हे लक्षात यायला लागलं. काही जण कुजबूज करायचे, त्या सागरचं आणि ललितेचं काहीतरी चाललंय बहुतेक. पण त्यांना पर्वा नव्हती. प्रेमाच्या वाऱ्याला लोकांच्या बोलण्याचा गंध लागत नाही. एकदा पावसाळ्याच्या सरी सुरू झाल्या. नदीला पूर आला होता. सागर शेतात काम करत होता आणि अचानक त्याने पाहिलं, ललिता पलीकडून नदीकाठी आली होती. "अगं, आज नदी भरलेली आहे, येऊ नकोस," तो ओरडला. पण ती हसत म्हणाली, "मी रोज इथे येते, आज थांबणार नाही." अचानक तिचा पाय घसरला आणि ती नदीत पडली. सागर धावत गेला. पाण्यात उडी मारली आणि तिला पकडलं. दोघे ओले झाले, पण तो क्षण जणू पावसाळ्याच्या सरी तो क्षण जणू जीवन-मरणाचा संगम होता.
त्यानं तिला बाहेर ओढलं. ती घाबरलेली होती आणि तिच्या डोळ्यात अश्रू. तू वेडी आहेस का? सागर म्हणाला. हो, तुझ्यासाठी, ती रडत म्हणाली. त्या क्षणी सागरनं तिचे हात धरले. ललिता, आता या नदीचं पाणी आपलं आहे आणि तू पण. त्या दिवसानंतर त्यांचं नातं अधिक गहिरं झालं. गावात चर्चा वाढली, पण दोघांनी ठरवलं, आता हे नातं देवासमोर मान्य करायचं. पुढच्या आठवड्यात सागरने आपल्या आईला सगळं सांगितलं. ती हसली. बाळा, जिच्यासाठी तू एवढं मनापासून बोलतोय ती तुझ्यासाठी योग्य आहे. दुसऱ्या दिवशी सागर ललितेच्या घरी गेला. तिचे वडील थोडे थोडे कठोर पण प्रामाणिक शेतकरी. तू आमच्या मुलीसाठी काय करू शकतोस? त्यांनी विचारलं. सागर म्हणाला, ती हसली की माझं आयुष्य उजळतं. मी तिला हसवण्यासाठी आयुष्यभर राबेन. हे ऐकून वडिलांचा राग मिटला. ठीक आहे, पण एक अट. तिचं सुख तुझ्या हातात. सागर म्हणाला, ती माझं सुख आहेच. लग्न ठरलं. लग्नाच्या दिवशी नदीकाठी मंडप उभारला गेला. सगळं गाव जमलं. तीच नदी जिथून त्यांच्या प्रेमाची सुरुवात झाली होती, आता त्यांच्या नात्याची साक्ष देत होती. ललिता लाल साडीत, सागर पांढऱ्या धोतरात. मंत्रोच्चारांमध्ये नदीचं पाणी मंद वाहत होतं. जणू त्या पाण्यात देवाचा आशीर्वाद मिसळलेला. लग्नानंतर दोघं रोज सकाळी त्या नदीकाठी जात. सागर आता तिच्या हातातून पाणी घेतो आणि हसत म्हणतो, आता नदीत पाणी नाही, पण आपल्या मनात भरपूर प्रेम आहे. काळ गेला. काही वर्षांनी त्यांच्या घरी मुलगा झाला. त्याचं नाव ठेवलं मुलगी झाली, त्याचं नाव ठेवलं सरिता. त्यांच्या नदीच्या नावावरून. गावात आजही लोक सांगतात, त्या नदीकाठचं प्रेम आजही वाहतं. सकाळी सूर्य उगवतो, नदीचं पाणी चमकू लागतं आणि ललिता सागरचं घर त्या प्रकाशात उजळून निघतं. त्यांचं प्रेम मातीसारखं, नदीसारखं आणि आभाळासारखं विशाल, स्वच्छ आणि अखंड. कधीकधी सागर संध्याकाळी नदीकाठी बसतो. वाऱ्याची झुळूक त्याच्या चेहऱ्यावर येते. ललिता बाजूला बसून विचारते, काय बघतोय एवढं? तो हसत म्हणाला, ती पहिली सकाळ आठवते जेव्हा तू पाणी भरत होतीस. ती हसते. आता पाणी भरायला वेळ मिळत नाही. तो म्हणतो, तुझ्या डोळ्यातलं प्रेमच पुरेसं आहे. दोघं शांत बसतात. दूरवरून नदीचा मंद आवाज येतो. जणू ती म्हणते, माझ्या पाण्यात जसं प्रवाह आहे तसं तुमच्या नात्यातही. आता गावात सण असतो तेव्हा सगळे म्हणतात, त्या नदीकाठचं झाड बघ, तिथे सागर ललितेने पहिल्यांदा भेट घेतली. आणि ती जागा अजूनही तशीच आहे. शांत पण प्रेमाने ओथंबलेली. चांदणं पडतं, वारा सुटतो आणि त्या नदीच्या पाण्यात अजूनही त्यांचं प्रतिबिंब उमटतं. हातात हात आणि डोळ्यात तेच नातं. तर मित्रांनो, अशाच नवनवीन कथांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.